Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. ST आरक्षणाच्या मागणीसाठी नांदेड येथे बंजारा समाजाचा विराट एल्गार मोर्चा. बंजारा समाजाला ST scheduled tribe आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी आज नांदेड येथे आयोजित करण्यात आलेल्या एल्गार मोर्चा अत्यंत भव्यतेने आणि ऐतिहासिक रूपात संपन्न झाला. या एल्गार मोर्चात संपूर्ण नांदेड जिल्ह्यातील बंजारा समाज बांधवांनी प्रचंड उत्साहात सहभाग नोंदवला. विशेषतः किनवट आणि माहूर तालुक्यातून मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. आपल्या न्याय हक्कासाठी लढण्याचा जोश, उत्साह आणि अद्वितीय एकतेचे दर्शन या मोर्चा दरम्यान घडले. जिल्ह्यातील बंजारा समाज बांधवांनी आपली ताकद एकवटून हा विराट मोर्चा यशस्वीरित्या नांदेडमध्ये दाखल केला. ST आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी आणि जिल्हाव्यापी समाज ऐक्याचे हे भव्य दर्शन घडविल्याबद्दल सर्व समाज बांधवाचे यावेळी कौतुक करण्यात आले. बंजारा समाजाच्या न्याय आणि हक्कासाठीचा हा एल्गार मोर्चा प्रशासनाचे लक्ष वेधून घेणारा ठरला आणि जिल्ह्याच्या राजकीय व सामाजिक पटलावर त्याने आपला ठसा उमटवला. नांदेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज नांदेड जिल्ह्यामध्ये आज 29 तारखेला, 29/9/2025, नांदेड जिल्ह्यातील सर्व बंजारा बांधव STमध्ये आरक्षण मिळावं म्हणून हैदराबाद गॅजेटनुसार पहिलेच आम्हाला हे मराठवाडा हैदराबादमध्ये असल्यामुळे त्या काळी STमध्ये आरक्षण आमचं होतं. आणि ज्यावेळेस 1960ला हे मराठवाडा हैदराबाद गॅजेटमधून तुटल्यावर आम्हाला इथं VJNTमध्ये टाकण्यात आलं. तर आमची एकच मागणी आहे की काल मनोज जरांगे पाटील OBCच्या आरक्षण वेळेस त्याने हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्या त्या गॅजेटमध्ये आमचं STचं आरक्षण आहे आणि आमचं हक्काचं आरक्षण आहे, आम्हाला मिळालंच पाहिजे अशी आमची विनंती आहे. आज नांदेड जिल्ह्यामध्ये कमीत कमी 5 लाख लोक आज नांदेड जिल्ह्याचे पुरे बंजारा समाज, महिला, पुरुष आणि सगळेच लोक आज या नांदेड जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसला धडकणार आहे हजारोच्या संख्येनं. त्याच्याकरता आम्ही चिकाळा तांडा लहान येथील सर्व नागरिक, महिला, पुरुष, आज मुदखेड तालुका पुरे पुरुष आज नांदेड जिल्ह्यात जाणार आहोत. जर न आमची मागणी मान्य न केली, मुंबई पुरं धुवून काढू आणि मुंबईला बसून आम्ही हक्काचं आरक्षण मागून घेऊ. नाही तर मनोजदादा जरांगेने तर मुंबईलाच काढलं, पण आम्ही दिल्लीच्या तख्तावर बसून तिथून सुद्धा आरक्षण घेऊ आणि आम्ही हटणार नाही आरक्षण घेतल्याशिवाय. एवढं बोलून मी माझे दोन शब्द समाप्तो. जय सेवालाल, जय सेवालाल.